संगमनेरचं राजकारण पुन्हा पेटलं आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांचा झालेला धक्कादायक पराभव आणि त्यामागे विखे पाटील घराण्याची खेळी हा सगळा संघर्ष आता थेट संगमनेर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या रणांगणात उतरला आहे. दशकानुदशके शांतपणे धगधगत असलेला थोरात विरुद्ध विखे संघर्ष आता तांबे थोरात आणि खताळ विखे पाटील अशा दोन शक्तिशाली गटांमध्ये विभागला असून संगमनेरमध्ये ही लढत केवळ सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर एकमेकांच्या प्रतिष्ठेची, परंपरेची आणि वर्चस्वाची झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सध्या काय परिस्थिती संगमनेरमध्ये आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय Youth Media Marathi. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथे आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दशकांपासून सुरू असलेला थोरात आणि विखे पाटील घराण्यामधील संघर्ष पुन्हा एकदा राजकीय रणांगणात दिसून येत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार असलेले अमोल खताळ यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा अनपेक्षित पराभव करत जॉईंट किलर ठरल्याने हा संघर्ष अधिक तीव्र बनला आहे. या विजयामागे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा थेट प्रभाव असल्याचे राजकीय वर्तुळात मानले जाते. थोरात आणि विखे पाटील यांच्यातील राजकीय साखळी हा जिल्ह्यातील राजकारणात दशकानुदशके चर्चेचा विषय ठरला आहे. एकेकाळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते म्हणून दोघांनीही सत्तेत महत्वाची भूमिका बजावली, परंतु अंतर्गत तणाव आणि स्थानिक राजकारणातील मतभेद यामुळे संघर्षाचे सावट कायम राहिले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतल्यानंतर हा संघर्ष स्पष्टपणे दोन बाजूंमध्ये विभागला गेला. लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये डॉक्टर सुजय विखे यांचा झालेला पराभव आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत झालेला थोरातांचा पराभव या दोन्ही घटनांनी राजकीय समीकरणात मोठी चढउतार घडवले आहेत. आगामी नगर परिषद निवडणुकीत या संघर्षाला नवे वळण मिळाले असून आता ही लढत थोरात विरुद्ध खताळ एवढ्यावर न राहता पुढच्या पिढीच्या नेत्यांमध्ये रूपांतरित झाली आहे. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे हे थोरात गटाचे नेतृत्व करीत असून त्यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे नगराध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार ठरत आहे. तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांच्या गटाकडून त्यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ यांचा नगराध्यक्ष पदासाठी नाव घोषित करण्यात आलं आहे. या उमेदवारीला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे राजकीय बळ मिळत आहे. यावेळी संगमनेरमध्ये काँग्रेसचा हात चिन्ह दिसणार नसल्यानेही लक्ष वेधले आहे. बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर सेवा समिती या स्वतंत्र पॅनलखाली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. सत्यजित तांबे यांच्यावर काँग्रेसने केलेल्या निलंबनानंतर थोरात तांबे गट एकत्र येत असून ही निवडणूक दोन्ही बाजूंसाठी प्रतिष्ठेची बनली आहे.
नगर परिषदेतील थोरात यांचे दशकांपासूनचे वर्चस्व, संघटन शक्ती आणि स्थानिक पातळीवरील मजबूत पकड लक्षात घेतल्यास ही लढत त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरू शकते. दुसरीकडे खताळ विखे पाटील गट ही निवडणूक संगमनेरमध्ये नवे वर्चस्व निर्माण करण्यासाठी मोठी संधी म्हणून पाहत आहेत. अमोल खताळ यांच्या प्रतिमेला दोन हजार चोवीस मधील मोठ्या विजयामुळे आधीच बळ मिळाले असून विखे पाटील घराण्याचे थेट मार्गदर्शन आणि संघटन शक्तीमुळे या गटाची ताकदही लक्षवेधी आहे. थोरातांचा ऐतिहासिक किल्ला पाडण्याचे लक्ष त्यांनी स्पष्टपणे मांडले असून त्यामुळे निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे. एकंदरीत संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही विकासाच्या मुद्द्यापेक्षा दोन प्रभावशाली घराण्याच्या प्रतिष्ठेची लढत बनलेली आहे. एका बाजूला जुने, संघटित आणि प्रभावी थोरात तांबे गट, तर दुसऱ्या बाजूला नव्या शक्तीने पुढे येत असलेला खताळ विखे पाटील गट. या दोन बाजूंमधील होत असलेली ही टक्कर संगमनेरच्या राजकीय इतिहासात एक नवे पान लिहिणारी ठरेल यात शंका नाही. याबाबत एकंदरीत तुम्हाला काय वाटतं? संगमनेरमध्ये कोणाचा पराभव होईल, कोण विजयी होईल, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.